नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai Watch. Journalist Union of Maharashtra कडून 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार जनजागृती घोषवाक्य स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. जास्तीत जास्त मतदार नोंदणी व्हावी व राष्ट्रीय मतदार दिवसाचे महत्त्व कळण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म मार्फत नागरिकांना स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच मतदार जनजागृती घोष वाक्य स्पर्धेचा प्रचारासाठी 145 मीरा भाईंदर विधानसभा निवडणूक अधिकारी व नायब तहसीलदार प्रदीप मुकने यांच्या हस्ते स्टिकर रिक्षावर लावण्यात आले. ह्या कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा देऊन नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने ह्या घोषवाक्य स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
सर, 25 जानेवारीला एक घोषवाक्य असं मतदारसंघासाठी म्हणजे जे मतदार यादीमध्ये नाव नोंदणीसाठी आम्ही एक संकल्पना राबवणार आहोत, त्या संदर्भात काय सांगा?
25 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जाणार आहे. त्या त्या दिवशी आम्ही आमच्या कार्यालयामध्ये विविध गर्दीच्या ठिकाणी, मॉल्स, त्यानंतर डीमार्ट, रेल्वे स्टेशन या ठिकाणी मतदार जनजागृती करण्यासाठी मतदारांना आवाहन करणार आहोत की तुम्ही आपले मतदार यादीतील नाव तपासून घ्या. ज्याचे नाव मतदार यादीमध्ये नाही आहेत त्यांनी नमुना नंबर 6 भरा. ऑनलाईन फॉर्म भरण्याची पद्धत आहे, आपले सुविधा आहे. त्यामध्ये जर कोणाला ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर त्या दिवशी आमच्या कार्यालय म्हणजे निवडणूक कार्यालय हे पूर्ण दिवस उघडं असणार आहे आणि आम्ही त्यांचे फॉर्म स्वीकारून तपासून त्यासोबत फक्त त्यांनी त्यांचे नाव म्हणजे विहित नमुना दिला जाईल आमच्याकडनं, तो नमुना भरायचा आहे. त्या नमुन्यासोबत त्यांनी त्यांचा वयाचा पुरावा, आधार कार्ड आणि रहिवास पुरावा असे पुरावे त्यांनी दिल्यानंतर त्यांचा अर्ज स्वीकारला जाईल आणि त्याची नोंद आमच्यामार्फत केली जाईल.
सर, पत्रकार संघटनेनं एक पाऊल पुढं टाकत एक असं लोकांना आव्हान केलेलं आहे की तुम्ही मतदार यादीत नाव नोंदणी करा. अजूनही जनजागृती झालेली नाही आहे, पण तुम्ही स्वतः काय आव्हान कराल जनतेला?
जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांनी मतदार जनजागृती करण्यासाठी घोषवाक्य आणि मतदारांना जागृत करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने त्यांची स्पर्धा घेणार आहेत आणि त्यांना त्याच्यातून जे विनर होणार आहेत, म्हणजे त्यांना प्रशस्तीपत्रक देणार आहेत. ही अतिशय त्यांनी चांगली सुविधा चालू केलेली आहे. अशीच इतरांनी देखील चालू करावी, जेणेकरून मतदारांना त्यांचं मताचं मत समजून शकेल आणि मतदार हा आपल्या घरातून बाहेर निघून प्रत्यक्षात मतदान करेल आणि ज्या कोणाचे मतदाना यादीमध्ये नाव नाही ते आपले नाव समाविष्ट करून घेतील. त्यासाठी त्यांना जी काही आवश्यकता लागेल मतदारांना ती आमच्या कार्यालयाकडून दिली जाईल.
धन्यवाद.